नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच ताईंनी कमेंट केली होती की ताई आम्हाला 38 साईजचा 4 टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग दाखवा. तर आज मी तुम्हाला 4 टक्स ब्लाऊजची 38 साईजची पेपर कटिंग करून दाखवणार आहे. व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा. जे आपल्या ताई चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. जे व्हिडिओ मी अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर इथं मी पेपर घेतलाय, बंद बाजू ती माझ्या साईडला आहे आणि मोकळी बाजू ती समोरच्या साईडला आहे. तर इथं आपल्याला पाठीचा मागचा आणि पुढचा दोन्ही भाग निघतात, म्हणजे बॅक साईड आणि फ्रंट साईड दोन्ही सोबतच निघतात. तुम्ही डायरेक्ट पेपरवरती कटिंग करायचंय आणि हाच पेपर ब्लाऊजवर ठेवायचा आहे. म्हणजे तुम्हाला डायरेक्ट ब्लाऊज पण कटिंग करता येईल. पण जोपर्यंत तुम्हाला डायरेक्ट ब्लाऊज कटिंग करता येत नाही किंवा तुमच्या काही मिस्टेक होतात, आकार वगैरे व्यवस्थित येत नाही, तोपर्यंत अगोदर पेपर कटिंग करून घ्यायची आणि नंतर पेपर कटिंग व्यवस्थित यायला लागले की तुम्ही डायरेक्ट 4 टक्स ब्लाऊज आहे तो डायरेक्ट तुम्ही कपड्यावरती कटिंग करू शकता, काही प्रॉब्लेम येणार नाही. पण त्यासाठी आकार व्यवस्थित येणं महत्वाचं आहे. ते आहे 38, पूर्ण उंची आहे 14.5. पुढचा गळा मागचा गळा तुम्ही आवडीनुसार ठेवू शकता. तर इथं 38 छाती आहे, तर 38 आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. हे कस्टमरचं ब्लाऊज आहे आणि कस्टमरचं ब्लाऊज मला स्टिचिंग करायचंय. मी डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करणार होते, पण म्हटलं तुम्हाला पेपर कटिंगची गरज आहे, तो मला पेपर कटिंग दाखवायला पाहिजे. तर आपल्या छातीचा चौथा भाग काढायचा आहे. आता छातीचा चौथा भाग, 38चा चौथा भाग 9.5 येतो. तर 9.5 मध्ये आपल्याला काय करायचं, 1.5 इंच मिळवायचं शिलाईसाठी. तुम्हाला जर एक्स्ट्रा जागा पाहिजे किंवा अंग चोर आहे तर तुम्ही 2 इंच ठेवायचे. मी काय करते, प्रत्येक ब्लाऊजला 2 इंच जागा ठेवते, म्हणजे आतमध्ये जागा भरपूर राहते आणि ब्लाऊज जास्त दिवस घरात राहिला, तब्येत झाली तरी पण तो वाया जात नाही ब्लाऊज. त्याच्यासाठी तर आपल्याला छातीचा एकचा चौथा भाग घ्यायचा, त्याच्यामध्ये मिळवायचे 2 इंच. तर एकदा अगोदर घडी लावून घ्यायची. तर छातीचा एकचा चौथा भाग आला 9.5. हे बघा 9.5 आणि 9.5 मध्ये आपल्याला 2 इंच मिळवायचं. तर 11.5ची आपली घडी लावून घ्यायची. आणि आता आपल्याला पूर्ण उंची घ्यायची. आता पूर्ण उंची आहे 14.5, तर 14.5 मध्ये आपल्याला 0.75 इंच शिलाईसाठी, तुमचं 1 इंच जाते तर तुम्ही 1 इंच मिळवायचे. तर हे बघा, हे 14.5 आणि त्याच्यामध्ये 0.75 इंच शिलाईसाठी म्हणजे 15.25 मी उंची लावते. तुम्ही 1 इंच घेत असाल तर मग 15.5 लावायची. तर आपण आता काय केलंय, 11.5ची ब्लाऊजची घडी लावून घेतली आणि पूर्ण उंची आहे ते 14.5, त्याच्यामध्ये 1 इंच शिलाईसाठी आणि घडीमध्ये आपण काय केलं, 2 इंच मिळवले. तर आपल्याला चौकोन तयार करून घ्यायचा. तर हा झाला चौकोन तयार. गळ्याची रुंदी लावायची, शोल्डरची रुंदी लावायची. तर गळ्याची रुंदी इथं मी घेते 2.5 इंचाची आणि शोल्डरची रुंदी घेते 3 इंचाची. तुम्ही शोल्डरची रुंदी तुमच्या आवडीनुसार पण लावू शकता. त्यानंतर आपल्याला गळ्याची पुढची उंची घ्यायची. आता 7.5चा गळा आहे, तर मी इथे 7.5चा लावून घेते. काही काही कस्टमर सांगतात 7.5चा घ्या, पण 7.5चा गळा जर मोठा होत असला तर मग आपल्या हिशोबाने आपल्याला किती योग्य वाटते किंवा ब्लाऊज स्टिचिंग करता वेळेस तुम्हाला काय त्यात बदल करायचा तुम्ही करू शकता. तर मी आता इथं आपण अर्धा इंच शिलाईमध्ये जातो शोल्डरमध्ये, तर आपण काय करतो 7.5 सांगितलं असलं तर आपण 8 घेतो, अर्धा इंच एक्स्ट्रा घेतो. पण मला असं वाटतं की 7.5चा खूप मोठा होईल, कारण कस्टमरचा अंगावर मेजर घेतलेलं असतं आणि आपल्याला लगेच लक्षात येतं. तर मग जरी वाढवायचं असला तर आपण स्टिचिंगच्या वेळेस वाढवू शकतो. त्यामुळे मी आता इथं 7.5चाच पुढचा गळा घेते. जी गळ्याची रुंदी आहे ती घ्यायची आपल्याला 2.5 इंचाची आणि हा पण चौकोन तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला मुंडा तयार करून घ्यायचा आहे, म्हणजेच काखोली. तर काखोलीची उंची लावायची आपल्याला, त्याच्यासाठी अगोदर रुंदी लावून घ्यायची. जेवढी शोल्डरची रुंदी आहे तेवढीच आपल्याला इथलची मधली रुंदी पण लावून घ्यायची, म्हणजे शोल्डरच्या आणि गळ्याच्या मधली रुंदी. तर ही लावली आपण 3 इंचाची. त्याच्यानंतर आपल्याला आता मुंड्याची उंची लावून घ्यायची. आता इथं मुंड्याची उंची येते मी 6.5 इंच घेते. ह्या साईडला पण 6.5 लावून घ्यायचे आणि चौकोन तयार करायचे. तर हा झाला गळ्याचा चौकोन आणि हा झाला मुंड्याचा चौकोन. आता आपल्याला मुंड्याच्या चौकोनामध्ये इथं 1.5 इंच बॅक साईडसाठी म्हणजेच मागच्या भागासाठी आणि पुढच्या भागासाठी 1 इंच, दोन्हीच्या मध्ये अर्धा इंचाचा गॅप राहिला पाहिजे आणि आकार देऊन घ्यायचा. गळ्याचा आकार देण्यासाठी इथं 0.75 इंच घ्यायचंय आणि गळ्याचा आकार द्यायचाय. हा झाला गळ्याचा आकार, हा झाला पुढचा आकार, हा झाला मागचा आकार. आता आपल्याला क्रॉस पट्टी तयार करायची. तर क्रॉस पट्टीसाठी आपल्याला काय करायचं, इथं 3 आणि 2.5चीच क्रॉस पट्टी घ्यायची. तुमची उंची किती पण असू द्या, ज्यावेळेस तुम्ही पेपर कटिंग करताय त्यावेळेस तुम्हाला 2.5 आणि 3चीच क्रॉस पट्टी लावायची पेपर कटिंगच्या वेळेस, आणि मग ब्लाऊज वरती तुम्हाला शिलाईसाठी वाढवून घ्यायचंय. आता हा एक आकार झाला क्रॉस पट्टीचा. जर छातीचा भाग जास्त असेल, पफ जास्त यायला पाहिजे, तर जसं मी तुम्हाला अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं त्याप्रमाणे क्रॉस पट्टीचा आकार थोडासा खालून घ्यायचा आहे. आता तो पण दाखवते तुम्हाला, थोडासा खालून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा नकोय, तुम्हाला एक दाखवलं की जे नॉर्मल ज्यांना छातीचा भाग कमी आहे किंवा पफ कमी यायला पाहिजे त्यांच्यासाठी हा असा आकार द्यायचा आहे, आणि ज्यांना पफ जास्त पाहिजे किंवा छातीचा भाग जास्त आहे तर व्यवस्थित ब्लाऊज बसायला पाहिजे त्यासाठी असा खालून घ्यायचा आहे. तर हा झाला आपला क्रॉस पट्टीचा आकार. आता आपल्याला टक्स तयार करायचे. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही मनापासून व्हिडिओ बघा आणि मनापासून ब्लाऊज कटिंग करा, मनापासून तुम्ही ब्लाऊज स्टिचिंग करा, खूप छान ब्लाऊज बसतील, काही प्रॉब्लेम येणार नाही. तर हे बघा, आता आपल्याला काय करायचंय, टक्स तयार करायचंय. आता 38 साईजला आपल्याला टकची रुंदी आहे ती ह्या क्रॉस पट्टीपासून इथं 4 इंच लावून घ्यायची, 4 इंच, आणि टकची उंची आहे ते आपल्याला लावायची 2 इंचाची.
आता याच्यामध्ये जर तुम्हाला क्रॉस पट्टी काढायची नसेल तर तुम्ही डायरेक्ट टक्स इथून घेऊ शकता. इथून 4 लावायचे आणि हा टक्स डायरेक्ट इथपर्यंत घ्यायचा आहे. आणि मग टकची उंची काय करायचं, आधी क्रॉस पट्टीचा आकार देऊन घ्यायचा. तुम्हाला टकची उंची किती लावायची लक्षात येत नसेल तर काय करायचं, आधी क्रॉस पट्टीचा आकार द्यायचा आहे, नंतर इथून 2 लावायचे, 2 वरती निशाण करायचं आणि मग हे असं मोजून घ्यायचंय. आणि तसं जर लक्षात नाही आलं तर जसं टकची आपण रुंदी लावली 4 इंचावरती तसंच उंची पण 4 इंचाची लावायची. ही एकदम सोपी पद्धत आहे. तर हे बघा, जर तुम्हाला डायरेक्ट 4 टक्स ब्लाऊज शिवायचा आहे, त्याला क्रॉस पट्टी नको आहे, विदाउट क्रॉस पट्टीवाला पाहिजे, तर जेवढी टकची रुंदी लावली तेवढीच उंची पण लावायची. आणि जर तसं पण लक्षात येत नसेल तर क्रॉस पट्टीचा आकार देऊन घ्यायचा आणि 2 इंच टक्ससाठी लावायचे. कस्टमरचा ब्लाऊज आहे तर 4 टक्स क्रॉस पट्टीवाला आहे, ते 4 टक्स ते तयार करायचे. तर आता आपल्याला मध्य तयार करायचा आहे. मध्य काढण्यासाठी आपल्याला क्रॉस पट्टी आणि गळ्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. तर इथे 4.5 आणि एक लाईन येते, तर याचा मध्य काढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. 2.25 आणि एका लाईनीच्या मध्ये येते, तर इथे तसंच करायचं, 2.25 आणि एका लाईनीच्या मधलं अंतर लावून घ्यायचंय. मध्य झाला. आता याचा आणि याचा पण मध्य काढायचा, मुंडा आणि क्रॉस पट्टी. तर मोकळ्या बाजूने हा पण टक्स काढून घ्यायचा आहे, म्हणजे हा पॉइंट काढून घ्यायचा. तर इथं बघा 6 आणि एक रेष येते. परत याचं पण तसंच करायचंय, 6च्या निम्म 3 येतं आणि थोडंसं पुढे येईल एक लाईनीच्या मध्ये. तर हे बघा 6च्या निम्म 3 आणि एक लाईन येत होती तर त्याच्या मध्ये टेप लावून घ्यायचंय. हा झाला पॉइंट मध्य, हा झाला मध्य. जसं मी अगोदर बोलले होते की मोठ्या साईजसाठी आपल्याला टकची रुंदी किती लावायची, तर तसं आता इथे लावून घ्यायची, 2 इंचाची टकची रुंदी लावून घ्यायची. तर हे बघा ह्या साईडने आपल्याला इथून 2 इंच असं, ह्या बाजूला 2 इंच, म्हणजे पप खूप छान येतो, आणि ह्या बाजूला 2 इंच. तर आपल्याला हा जो टक्स आहे तो तयार करायचा आहे. हा टक्स घेता वेळेस तुमच्या लक्षात येत नसेल कुठून घ्यायचा, तर काय करायचंय, इथं आपल्याला 1 इंच लावून घ्यायचं, 1 0.75 इंच असं अंतर करायचं. इथं मी आता 1 इंच घेतलंय आणि हा टक्स आहे तो ह्या 1 इंचावरून इथं जॉईन करायचा आहे असा, एकदम कोपऱ्यातून घ्यायचा नाही कारण तो समोर येतो. त्यानंतर हा टक्स जॉईन करायचा. अशा प्रकारे आपल्याला टक्स तयार करून घ्यायचे तो. आणि अशा प्रकारेच जसं मी आता दाखवलंय अशाच प्रकारे जर तुम्ही आखून घेतलं, तुमचे आकार वगैरे व्यवस्थित आले तर तुमचा ब्लाऊज खूप छान बसेल. तर आता तुम्हाला मी याची पेपर कटिंग करून दाखवते. आता याची बाही दाखवणार नाही कारण बाही कटिंग तुम्हाला मी अगोदरच दाखवलेली आहे. तुम्ही प्रत्येक साईजला बाही कटिंग तीच ठेवू शकता आणि त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही, ब्लाऊज छान बसतो. आता कटिंग करताना पण व्यवस्थित कटिंग करायचंय, तर तुम्हाला आता मी कटिंग करून दाखवते. तर आपल्याला कटिंग करताना लाईनीच्या बाहेरून कटिंग करायचंय.
तर ही झाली आपली कटिंग. लाईनीच्या बाहेरून कट केलंय आणि मागचा आणि पुढचा दोन्ही भाग तयार झाले. हे बघा, आता आपल्याला काय करायचं, ही जी बंद बाजू आहे त्या बाजूने आपल्याला याचे दोन तुकडे करून घ्यायचे. हा मध्ये तो कट करून घ्यायचा. हे बघा, हा झाला मागचा भाग आणि हा झाला पुढचा भाग. आता मागच्या भागाचा गळा आहे तो तुम्हाला आवडीनुसार त्याची उंची लावायची आहे, गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे किंवा काही वेगळी डिझाईन करायची असेल तर तुम्ही करू शकता. आता आपल्याला काय करायचंय, पुढच्या भागाचा अर्धा इंचाचा हा खड्डा आहे तो कट करायचा आहे, म्हणजे जो शेप दिलेला आहे अर्धा इंचाचा तो कट करून टाकायचा आहे. आणि ही क्रॉस पट्टी आहे ती आपल्याला कट करायची. क्रॉस पट्टी कट करताना आपल्याला लाईनीच्या खालून कट करायचंय. तर आधी आपण क्रॉस पट्टी कट करून घेऊ. तर ही झाली क्रॉस पट्टी कटिंग. आता आपल्याला हा शेप आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर हा असा आकार निघला पाहिजे, म्हणजे ब्लाऊज छान बसतो. तर अशा प्रकारे आपली क्रॉस पट्टी कटिंग झाली आणि अर्धा इंचाचा जो शेप आहे तो पण कट झालाय. आता आपल्याला क्रॉस पट्टी तयार करून घ्यायची. क्रॉस पट्टी ती 4.5 इंचाची घ्यायची. जी आपली घडी आहे ती घडी लावून घ्यायची आहे. ही आपली घडी होती. आता इकडे 4.5 लावलंय तर आपल्याला इथं काय करायचंय, 3.5 इंच लावून घ्यायचंय, कारण हा भाग आहे फिटिंगचा, ह्या साईडला आपली उंची कमी असते. आणि आता आपल्याला क्रॉस पट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपली क्रॉस पट्टी तयार झाली. आता हिला आपण कट करून घेऊ. हे बघा, ही आपली छोटी क्रॉस पट्टी निघलेली, ही काय उपयोगी येत नाही, हिला काढून टाकायचंय बाजूला आणि ही क्रॉस पट्टी आपल्याला याला जॉईन करायची. तर पफ चांगला येण्यासाठी किंवा जास्त पफ येण्यासाठी इथं आपल्याला टकची रुंदी आहे ती घ्यायची 0.75 इंच, 0.75 इंच आणि ह्या साईडला 0.75 इंच आणि हा टक्स तयार करून घ्यायचा. ही झाली टकची रुंदी. आणि इथं आपल्याला काय करायचंय, अर्धा अर्धा इंच घ्यायचंय टकची रुंदी, अर्धा अर्धा. ह्या साईडला पण काय करायचं आपल्याला, अर्धा आणि अर्धा. ह्या साईडला पण काय करायचं आपल्याला, अर्धा आणि अर्धा. आणि हे टक्स तयार करून घ्यायचे अशा प्रकारे. 4 टक्स ब्लाऊजची कटिंग झाली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पेपर कटिंग करायची आहे, छान ब्लाऊज बसतो. तर हे बघा, ही बॅक साईड झाली आणि ही फ्रंट साईड झाली, म्हणजे मागचा भाग आणि पुढचा भाग. तर हे मी आता एकावर एक ठेवून घेते. हे बघा, हा झाला मुंडा आणि हा झाला गळा. त्याच्यानंतर आपले हे टक्स घेतल्यानंतर काय होतं, आता तुम्ही म्हणताल म्हणजे तुमच्या मनात एक प्रश्न येईल की ताई मग क्रॉस पट्टी जास्त होते, याची उंची जास्त नाही होत का? तर इथं शिलाईत अर्धा इंच जाणार आहे, इथं शिलाईत अर्धा इंच जाणार आहे आणि इथं शिलाईत अर्धा इंच जाणार आहे. तर ही क्रॉस पट्टी बरोबर होते आणि अर्धा इंच एक्स्ट्रा राहते खाली पुढच्या मागच्या भागापेक्षा पुढचा भाग. तर टेन्शन घेऊ नका, कारण ती का जास्त राहते. आता बघा इथं तुमचं टक्स मध्ये 1 इंच जाणार आहे म्हणजे उंची कमी झाली आणि ह्या साईडला पण 1 इंच शिलाई जाणार आहे. तर मग काय झालं, इकडची पण उंची कमी झाली. तर ती आणि पफ आहे तर इथं आपण जास्त घेतलंय पफसाठी, त्याच्यामुळे हा पफ येतो असा उंच येतो, क्रॉस पट्टी त्याला परफेक्ट होते आणि ब्लाऊज खूप चांगला बसतो. काही टेन्शन घेऊ नका. अशा प्रकारे तुम्ही पेपर कटिंग करा आणि ब्लाऊज शिवा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्हाला आणखी काही प्रश्न पडले असतील, काही तुम्हाला लक्षात येत नसेल तर कमेंट करून विचारा आणि भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.